न्यू लक्ष्मी चाळ गृहनिर्माण संस्थेवर बिनविरोध निवडून आलेल्या संचालकांचा नुकताच सत्कार करण्यात आला. लोकसेवा बहुउद्देशीय सामाजिक मंडळ संचलित राजमुद्रा युवक प्रतिष्ठान, न्यू लक्ष्मी चाळ, देगाव रोड, लक्ष्मीपेठ, सोलापूरच्या वतीनं कार्तिक गणाधीप संकष्टी चतुर्थीचं औचित्य साधून न्यू लक्ष्मी चाळ गृहनिर्माण संस्थेवर बिनविरोध निवड झालेल्या संचालकांचा सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम चतुर्थीनिमित्त गणरायाची पूजा मंडळाचे उपाध्यक्ष आकाश गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. संचालक मंडळाच्या हस्ते देखील आरती करण्यात आली. यावेळी न्यू लक्ष्मी चाळ गृहनिर्माण संस्थेवर बिनविरोध चेअरमन म्हणून निवडून आलेल्या बाळासाहेब चव्हाण तसंच संचालक म्हणून लहू गायकवाड, बिरजू नलवडे, शशिकांत भुसारे, हरिश्चंद्र साळवे यांचा सत्कार अरुण घुले, माऊली महाराज बचुटे, देवीदास वाघमोडे, सचिन गाडे, ज्ञानेश्वर पांडव, धनंजय चव्हाण यांच्या हस्ते मंडळाच्या वतीनं करण्यात आला. सूत्रसंचालन संजू साळुंके यांनी केलं. पूजा आणि सत्कार समारंभानंतर चहा पाण्याची व्यवस्था मंडळाच्या वतीनं करण्यात आली होती. मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण पवार, उपाध्यक्ष आकाश गायकवाड, प्रभाकर भुसारे, अप्पू बिराजदार, स्वप्नील पांडव, सागर माने, अविनाश थोरात, सूरज झांबरे, श्याम गोफणे, वसंत गोफणे, कार्तिक नलवडे, पियुष पांडव आदी मंडळाचे सदस्य यावेळी उपस्थित होते.